सगळं माय आपण ज्या वेळेला प्रॅक्टिस चालू होती किंवा प्रॅक्टिस करत असताना मोठे मोठे थर लावल्याशिवाय, कारण आपल्याला मोठ्या मोठ्या ट्राय मारायची गरज लागते, मोठे मोठे ट्राय मारल्याशिवाय आपण सक्सेस होणारच नाही. प्रॅक्टिस आपल्याला जी करायची आहे, जर आपल्याला नऊची प्रॅक्टिस करायची आहे तर ती नऊचीच प्रॅक्टिस करावी लागणार, आपल्याला सेट नऊचाच बसवायला लागणार. आपण या वर्षी हेच बघितलं, गेल्या वर्षी पण आपण हेच बघितलं. आपण गेल्या वर्षी आपण आठचीच प्रॅक्टिस केली, पण आपण सात उतरवले, जागेवरती आठ लावले नाही आपण, आपण फक्त सेट बसवला, पूर्ण आपण उठवला नाही, त्यामुळे आपल्याला कुठे कुठे प्रॉब्लेम झाले. एक छोटा मुलगा उठवताना सुद्धा आपल्याला असं झालं की आपण वरनं खाली येत होतो, पण या वर्षी पूर्ण सेट इथेच जागेवरती आपण लावला, उतरवला. आपण या वर्षी या पद्धतीने उतरलेलो का आपल्याला पाच ठिकाणी लावायचे. प्रत्येक मुलाच्या मनात, प्रत्येकाच्या मनात हेच होतं की आपण पूर्ण नऊ आठ लावायचे आणि खाली उतरायचं आणि नऊची प्रॅक्टिस करायची. आपण केली, पण आपण खूप अगोदर हे करायला पाहिजे होतं. आपल्याला आपल्या सगळ्यांचा मानस होता की नारळ फोडायच्या दिवशी आपल्याला सात लावायचे होते, पण तुम्ही लोक येतच नाही. रोज मला बोलावं लागतं, काही पोरं बोलत बसतात, मग भाऊ पण मला तेच बोलतो, अरे आपण तू हेच रोज रोज बोलून का फायदा आहे का? पण शेवटी तुम्ही नसेल तर आपण वरती जाणार कसे? आपल्याला जर मार लागतो, आपल्याला आपण प्रॅक्टिस करत असताना दोन मुलांनी आपल्याला त्याचा त्यांनी पूर्ण ताकद दिली, म्हणजे ह्या ह्या लोकांनी हा एवढा आपला एवढा म्हणजे लास्टच्या दहा दिवस अगोदर पडतो, त्याला थोडीशी इजा होते आणि आपण थोडंसं कुठेतरी खालावतो, कारण सातचा सेट होता जो आपला आठचा सहाचा सेट होता तो थोडासा प्रॉब्लेम आला तिकडे. नवीन पोरं तयार होतील नाही होतील आपल्याला त्याच्यामध्ये भीती वाटते की कसं होणार, पण जर जास्त प्रमाणात आले तर आपल्याकडे पोरं तशी तयार राहतील जशी होती आपल्याकडे, म्हणून लगेच दोन पोरं तयार झाले. एंडिंगच्या टायमाला सिंगम इंजर्ड झाला, म्हणजे या दोघांनी आपल्याला एवढा वेळ देऊन त्यांना मार लागतो, त्याच्यातनं ह्या लोकांसाठी पण शेअर केलं पाहिजे आपण. खरंच त्या लोकांचं कौतुक केलं पाहिजे. जर त्या लोकांनी तिथे उभे नाही राहिले किंवा त्या मोठ्या सेटला तिथे त्यांनी त्यांचं हंड्रेड पर्सेंट दिलं नसतं तर आपल्याला आज हे दिवस दिसले नसते. बरेच आज ओमी आहे, ओमीला ओमी इंजर्ड झालाय, तो फिट आहे, तो बाहेर गोविंदात इंजर्ड नाही झालाय कोणच. आज तो छोटा मुलगा आहे, आपण लाईन टायमाला आला, तो तयारामध्ये उभा राहिला, भिजला, तो आज आपण तो पण आजारी आहे. म्हणजे असे लोक आपल्याला लाभलेले आहेत की त्यामुळे आपण हा गोविंदा मोठा करू शकतो. आणि असे तुमच्यासारखे अजून पन्नास आले पाहिजेत. मी मागच्या दहा दिवसात पण मला एक कमी जाणवली की आपल्याकडे अजून पन्नास पोरं पाहिजेत, प्रत्येक जण हे बोलत होता, तर ही पोरं आपल्याकडे आली पाहिजे. मागच्या दिवसामध्ये आपल्या दोन दिवसामध्ये शिड्या बनल्या, प्रत्येकाची लिस्ट आधी तयार होती, टी शर्ट आधी आले, लिस्ट आधी आली, पण पोरं आधी नाही आली. याची मला खूप म्हणजे अशी दगदग वाटते की ही पोरं जर अजून लवकर आली तर आपण लवकर आपण आपल्या थरातली मुलं जी असतात त्यांना रोज बडबडतो, त्यांना बडबडून काय फायदा आहे? आपण फिटनेस कधी दिला? जर आपण बोलतो चार वाले अजून बसत नाही आहेत, कापतात आहे किंवा फाकतोय, कारण त्यांच्या मागची पॅकिंगच नाही टाकलेली, त्यांना पॅकिंग दिली पाहिजे. तुम्ही असाल तर सर्व शक्य, नाही तर काही होणार नाही. आता पण मी बघतो ना, कारण पूर्ण गोविंदा गेला आपल्या घरी आणि आपण मोजके टाळके उरलेले आहेत जे सहा महिने तिथे होते.
पण हे झालं नाही पाहिजे. आपल्याला अजून पोरांची गरज आहे. आपण अजून चांगले भक्कमरित्या उभे राहू. नर थर लावणं खायचं काम नाहीये. नऊची ट्राय मारणं, मी दोन वर्षापूर्वी माझ्या एकट्याच्या तोंडातून यायचा की आपण नऊ मारायचे, आपण नऊची तयारी करायची, आपण नऊ मारू शकतो, आपण हे करू शकतो. मला टेंभी नाक्याला एवढा आनंद झाला ना, त्याच वेळेला मला असं वाटलं मी जिंकलो. कारण एक एक मुलगा जो पकडणारा प्रश्न सगळे बोलायला लागले की आपण नऊ मारायचे, नऊ मारायचे. जर एकटा, मला असं वाटतं मी एकटा बोलणारा आणि ज्या वेळेला सर्व गोविंदा बोलायला लागला तर तिथे जिंकल्यासारखं वाटतं. पुढच्या वर्षी आपण नक्की नऊ उतरवणार, नऊच करणार, आपण नऊ उतरवणार इथे आणि नऊ उतरल्याशिवाय बाहेर आपण जाणार नाही. आणि दुसरं तर मी बोलून नाही दाखवत, मी ग्रुपवरती बोललेलोच आहे. मी ह्या वाडीत किंवा ठाण्यामध्ये आपण करणारच नाही. जो पराक्रम करायचा तर आपल्याला त्या तिथेच जाऊन करायचा, तिथनं यायचा, तिकडून इथे आल्यानंतर तुम्हाला बघा आपल्याला इज्जत काय असेल ते. अजून काय बोलू, तुम्ही तुम्ही सर्वांनी खूप चांगलं केलं, सगळ्या पोरांचं असंच लाभलं पाहिजे. वेळ द्या, द्या तुम्ही तुम्ही खूप सगळ्यांनी, प्रत्येक मुलांनी पकडणाऱ्यांपासून सेवाराम असतील, सेवाराम बोलू काय बोलू, त्यांनी पण खूप कष्ट केले पहिल्या दिवसापासून. नाश्ता देणारे आहेत आपल्या मंडळाचे पदाधिकारी असतील, रोहित दोंडगे, बरे असं नाव घ्यायला पूर्ण मंडळाची आपली पूर्ण टीम आहे, त्या लोकांनी जी मेहनत केली, मॅट आणला, रोप आणले, नाश्त्याची जो रोज रोज नाश्ता यायचा, ज्या लोकांनी नाश्ता दिला आपल्या लोकांना, किरण सावंत असेल, डीजे वाले असतील, परत आपल्या बाजूचे बिल्डिंग्स असतील, या सगळ्यांनी आपल्याला खूप सांभाळून घेतलं. आपण इथे नाक्यावरती खूप मस्ती करतो, मजा करतो. आणि हे सहा महिने कसे गेले मला तुमच्या बरोबर मला खरंच कळले नाही. मी हंडीच्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी, त्याच्यानंतरचे पण एक आठवडा मला खरंच कळत नव्हता घरी गेल्यानंतर मला काय करायचं. मी अजून माझे काय काम असतात घरी गेल्यानंतर, मी अजून माझे बुक्स लिहिलेले नाहीयेत, कारण मला कळतच नाही. घरी गेल्यावर असं वाटतं मला इकडे यायला पाहिजे. मला आज पण मी आज प्रोग्राम आहे, मला लवकर यायला पाहिजे होतं, पण मी एवढा वेळ इकडे दिला, मला तिकडे जाणं मजबूर होतं. मी सांगूच शकत नव्हतो घरी की मला वेळ दे. असं तर जसा मी वेळ देतो, जसे बाकीचे पण वेळ देतात, तसे सगळ्यांनी वेळ द्या. आपला गोविंदा खूप मोठा आहे आणि आपणच त्याला मोठा करू शकतो, तुम्ही मोठा करू शकता. मी एकटा किंवा हे मंडळाचे पदाधिकारी, जुने आपले पदाधिकारी ते पण आपल्या बरोबर असतात, तेवढे दहा पंधरा जण हे करू शकत नाही, आपण सगळे मिळूनच करू शकतो. याला वरती नेलं पाहिजे. ते गाणं आहे ना, ते गाणं आहे आपल्यासाठी, तुम साथ हो जब अपने दुनिया को दिखा देंगे, हम मौत को जीने का अंदाज सिखा देंगे. तुम्ही जवळ राहा सर्वे, नऊ पण उतरून दाखवू आपण. आणि आपण नेक्स्ट आपला जो पुढच्या वर्षीचा जो प्रॅक्टिस तो सराव आहे, मला असं नाही, मला असं वाटतं आतमधलीच मला वाटतं वीस ते पंचवीस पोरं आहेत जी पहिल्यापासून मला, मी नेहमी त्यांचा आभार मानत राहील आणि मी नेहमी त्यांच्यासाठीच बोलत राहतो. त्या लोकांनी जर तेव्हा तिथे प्रॅक्टिस केली नसती ना, तर मी नक्की सांगतो हे आठ तर आपण इथे उतरवले नसते. खालचे सेट सगळे लेट आले, पण आतमध्ये ज्यांनी प्रॅक्टिस केली त्यांनी खूप मोलाचा वेळ दिला. सहा सहा महिने वेळ देणं खायचं काम नाहीये. त्या लोकांनी प्रॅक्टिस केली म्हणून आपल्याला हे दिवस आले. तर म्हणून मी सांगतो, परत गुढीपाडव्याच्या दिवशी, पाडव्याच्या दिवशी आपला नारळ फुटला जाणार, त्याच्यामध्ये एकही दिवस चेंज होणार नाही. त्या दिवशीच आपण नारळ फोडणार आहोत आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून सराव चालू करणार आहे. आपण फक्त नारळ फोडणार आहोत त्या दिवशी.
<coughs> इथेच. ठीक आहे, तर त्या दिवशी सरावाला सगळ्यांनी जमावा आणि ज्या वेळेला आपल्याला इथे नारळ फोडायचे त्यावेळेला आपल्याला आठ परब पुन्हा उतरून दाखवायचे मेन नारळाचा सरावाचा नारळ फोडताना. ठीक आहे, धन्यवाद, खूप वेळ दिलात.